नमस्कार मित्रांनो, ज्ञानसागर मराठी चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. नरकाच्या मार्गावर एक अत्यंत भयंकर नदी येते, जिला वैतरणी म्हणतात. या अत्यंत दुष्कर आणि भयंकर नदीविषयी भगवान श्रीकृष्णांनी गरुडाला सांगितले आहे. गरुड पुराणाच्या धर्मकांडात वैतरणी नदीचे सविस्तर वर्णन आहे. कोणत्या प्रकारचे पाप केल्यावर प्राण्याला या नदीतून जावे लागते, तसेच या नदीचा विस्तार, आकार किती आहे आणि ही नदी पार करायला किती वेळ लागतो याबद्दल भगवान श्रीकृष्णांनी गरुडाला सांगितले आहे. याशिवाय गरुड पुराणात पुष्पभद्रा नावाच्या दुसऱ्या नदीचाही उल्लेख आहे, जी अत्यंत पवित्र, सुंदर आणि सुख देणारी आहे. या नदीत पडणाऱ्या प्राण्यांना कोणते सुख मिळते याबद्दलही भगवान श्रीकृष्णांनी गरुडाला सांगितले आहे. चला तर मग जाणून घेऊया नरकातील वैतरणी आणि पुष्पभद्रा नद्यांविषयी. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला पुराणांमधील सर्व महत्त्वाची माहिती मिळेल. सर्वप्रथम जाणून घेऊया भगवान श्रीकृष्णांनी वैतरणी नदीचे वर्णन कशा प्रकारे केले आहे. एकदा गरुड भगवान श्रीकृष्णांना म्हणाले, हे महाप्रभू, मला कृपा करून वैतरणी नदीचे वर्णन करा आणि प्राण्यांना ही नदी पार करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत याबद्दल सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे तार्क्ष, यमलोकाच्या मार्गावर जी वैतरणी नावाची नदी आहे ती अगाध, दुस्तर आणि पाहिल्याबरोबरच पापी आत्म्यांना अत्यंत भयभीत करणारी आहे. या नदीत पिवळसर रंगाचे रक्त व पिययुक्त जल सतत वाहत असते. मांसाच्या चिखलाने व्यापलेली ही नदी दुर्गंधीने भरलेली असते. ती नदी पार करणे खूप कठीण असते. जे प्राणी मृत्यूनंतर या नदीच्या तीरावर येतात त्यांना पाहून नदी विक्राळ रूप धारण करते. तिच्या भयंकर रूपामुळे प्राणी भयाने कापू लागतो आणि यमदूत त्याला धक्का मारून नदीत ढकलून देतात. वैतरणी नदीत गेल्यावर त्यातले पाणी लगेच उकळू लागते. त्या पाण्यात कीटक व वज्रासारख्या सोंड असलेले प्राणी भरलेले असतात. सोंस, घोर मगर, वज्रदंत आणि अनेक हिंसक प्राणी या नदीत असतात. प्रलयाच्या वेळी जसा 12 सूर्यांचा उष्णतेने आकाश तळपत असतो, तसेच नरकातील ही नदीही 12 सूर्यांच्या उष्णतेने तापलेली असते. त्या भयंकर नदीत पडणारे पापी प्राणी करुणेन विलाप करतात. त्यांच्या मुखातून वारंवार कुटुंबियांची हाक ऐकू येते, पण तिथे त्यांना मदत करण्यासाठी कोणीही नसते. या पापी आत्म्यांची अवस्था अशीच होते.
ते या नदीत इकडे तिकडे पळत राहतात. वरून तापणाऱ्या 12 सूर्यांच्या उष्णतेमुळे त्रस्त होऊन ते नदीच्या पाण्यात डुबकी मारतात, पण त्यांनाही शांतता मिळत नाही. या यातना सहन करून ते स्वतःच्या आत्मग्लानीने त्रस्त होतात. हे खेश, ही नदी चारही बाजूंनी भयंकर प्राण्यांनी भरलेली असते. या नदीत पडलेले पापी प्राणी या प्राण्यांपासून घाबरून इकडे तिकडे पळत राहतात. मात्र काही आत्मा अशा असतात ज्यांच्यासाठी वैतरणी नदी सुखदायक असते. ज्या आत्म्यांनी पृथ्वीवर गायीचे दान केलेले असते त्यांना या नदीत सोन्याने बनवलेल्या सुंदर नौका उपलब्ध होतात. त्या नौकांवर मल्लाह त्यांना विचारतो, जर तुम्ही पृथ्वीवर गायीचे दान केले असेल तर या नौकेवर बसा आणि सुखाने नदी पार करा. पण ज्या पाप्यांनी गायीचे दान केले नसते त्यांना यमदूत धक्के मारून नदीत ढकलून देतात. नदीत नुकिल्या चोची असलेले कावळे, बगळे आणि घुबड प्राण्यांवर हल्ला करतात. ईश्वर, गुरु, मातापित्यांचा अपमान करणारे, पतिव्रता पत्नीचा त्याग करणारे, तसेच मित्र, साधू, वृद्ध, स्त्री आणि बालकांचे वध करणारे पापीही या नदीत ढकलले जातात. दुष्ट, गर्भपात करणारे, मांसाहार करणारे, गायींचे कष्ट करणारे, तसेच दुसऱ्यांचे नुकसान करणारे, दारू पिणारे, खोट्या साक्षी देणारे आणि धर्मकार्यात विघ्न निर्माण करणारे पापीही या नदीत स्थान मिळवतात. अशा पापी आत्म्यांचा वास कायम या वैतरणी नदीतच होतो. पुष्पभद्रा नावाची नदी जेथे प्रवाहित होते त्या नदीचे पाणी अत्यंत शीतल आणि सौम्य असते. ते या नदीच्या पाण्याचा आस्वाद घेत पुढे जातात आणि त्यांना चोहोबाजूंना सुंदर दृश्य दिसतात. त्यांच्या अंगावर फुलांची वर्षा होते आणि ते आनंदाने नदीत विहार करतात. या नदीच्या तीरावर एक अत्यंत सुंदर वडाचे झाड आहे, जिथे जीव विश्रांती घेऊ इच्छितात. पण यमदूत पापी लोकांना विश्रांती करू देत नाहीत. त्या प्राण्याच्या मुलांनी केलेल्या मासिक पिंडदानाचे फळ त्याला या ठिकाणी मिळते आणि ते खाऊन तो पुढे जातो. तर मित्रांनो, यमपुरीला जाणाऱ्या मार्गात प्राण्याला या दोन नद्यांमधून जावे लागते, त्यानंतरच प्राण्याची मुक्ती होते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल, तेव्हा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांचे धन्यवाद. जय श्री कृष्ण.